नमस्कार. Info In Marathi मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आपलं हे चॅनल म्हणजे कायदेशीर ज्ञान, सरकारी योजना आणि अर्थातच महत्त्वाची सामान्य माहिती मिळवण्याचं एक विश्वसनीय ठिकाण. आमचा उद्देश हाच आहे की महाराष्ट्रातील सामान्य माणसासाठी क्लिष्ट आणि गुंतागुंतीची वाटणारी माहिती अगदी सोप्या, सहज समजेल अशा भाषेत पोहोचवावी. आज आपण अशाच एका महत्त्वाच्या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत, जो अनेक शेतकऱ्यांना आणि जमीन मालकांना थेट स्पर्श करतो. विषय आहे स्वतःच्या शेतातील झाड तोडण्याचे कायदे. आपल्यापैकी अनेकांच्या मनात एक साधा विचार असतो, जमीन माझी, झाड माझं, मग ते तोडायला मला कोणाची परवानगी हवी? पण कायदा खरंच इतका सोपा आहे का?
हाच तर सर्वात मोठा गैरसमज आहे. माझी जमीन, माझं झाड हे भावनिकदृष्ट्या खरं असलं तरी कायदेशीरदृष्ट्या ते अर्धसत्य आहे असं म्हणायला हरकत नाही.
अर्धसत्य.
हो, म्हणजे बघा, स्वतःच्या मालकीच्या जमिनीवरील झाड तोडणं ही केवळ एक खाजगी बाब नाही, तर ती एक कायदेशीर प्रक्रिया आहे. सरकारची यावर एक संरक्षकाची म्हणजेच कस्टोडियनशिप भूमिका आहे.
संरक्षक म्हणजे सरकार आपल्या झाडांचं पालक आहे असं म्हणायचं आहे का? पण असं का? यामागे काय विचार आहे?
अगदी बरोबर. यामागे एक मोठा ऐतिहासिक संदर्भ आहे. स्वातंत्र्यानंतर देशात विकासाच्या नावाखाली प्रचंड जंगलतोड झाली आणि त्याचे गंभीर परिणाम दिसू लागल्यावर शासनाने 1964 साली महाराष्ट्र वृक्षतोड नियमन अधिनियम आणला.
अच्छा, 1964चा कायदा आहे हा.
हो, या कायद्यानुसार तुमच्या जमिनीवरील झाडे ही केवळ तुमची खाजगी मालमत्ता नाहीत, तर ती राष्ट्रीय संपत्ती मानली जातात आणि म्हणूनच ह्या संपत्तीचं संरक्षण करण्याची जबाबदारी सरकारची आहे. एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की आजची आपली चर्चा प्रामुख्याने ग्रामीण आणि कृषी क्षेत्राशी संबंधित आहे. शहरी भागांसाठी नियम थोडे वेगळे आहेत.
म्हणजे कायद्याचा उद्देशच पर्यावरणाचं संतुलन राखणं आहे. चला तर मग या कायद्याच्या खोलात शिरूया. सर्वात आधी हे सोपं करूया की अशी कोणती झाडं आहेत ज्यांना तोडण्यासाठी मला कुठल्याही परवानगीची गरज नाही? म्हणजे मी थेट जाऊन ती तोडू शकतो का?
हो, कायद्याने अशी एक वर्गवारी केली आहे. याला बिगर अनुसूचित म्हणजे नॉन शेड्युल्ड झाडे म्हणतात. या यादीत प्रामुख्याने अशी झाडं आहेत जी लवकर वाढतात किंवा ज्यांना व्यावसायिक लागवडीसाठी प्रोत्साहन दिलं जातं.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ सुबाभूळ, निलगिरी, गुलमोहर, शेवगा किंवा इस्रायली बाभूळ ही झाडं तोडण्यासाठी तुम्हाला कायद्यानुसार कोणत्याही विशेष परवानगीची गरज लागत नाही.
अच्छा, म्हणजे सुबाभूळ किंवा निलगिरीची बाग असेल तर चिंता नाही. पण फळझाडांचं काय? समजा माझ्याकडे आंब्याचं, चिकूचं किंवा नारळाचं झाड आहे जे आता फळं देत नाही किंवा खूप जुनं झालंय, त्याचं काय करायचं?
हा चांगला प्रश्न आहे.
आंबा, चिकू, नारळ, पेरू यांसारखी फळझाडं जर तुम्ही शेती वापरासाठी लावली असतील तर प्रक्रिया खूप सोपी आहे. अनेक प्रकरणांमध्ये तुम्हाला फक्त तुमच्या स्थानिक तलाठी किंवा वनविभागाला एक लेखी पत्र देऊन कळवायचं असतं.
म्हणजे फक्त कळवायचं? अर्ज, कागदपत्र, अधिकाऱ्यांच्या फेऱ्या असं काही नाही?
तसं नाही. म्हणजे बघा, जरी कायद्याने परवानगीची गरज नसली तरी माझा नेहमी सल्ला असतो की सर्वात सुरक्षित पद्धत म्हणजे स्थानिक तलाठी किंवा वनरक्षकाला लेखी पूर्वकल्पना देणे.
अच्छा.
एक साध्या कागदावर अर्ज लिहून त्याची पोच घेऊन ठेवावी. यामुळे भविष्यात कोणी तक्रार केली किंवा काही वाद निर्माण झाला तर तुमच्याकडे पुरावा असतो, की नाही?
बरोबर आहे, पुरावा महत्वाचा.
हो, इतकंच नाही तर शासनाने शेतीपूरक व्यवसायाला चालना देण्यासाठी निलगिरी, सुबाभूळ, बांबू, सुरू यांसारख्या झाडांच्या लाकूड वाहतुकीसाठी लागणारा Transit Pass म्हणजे TP सुद्धा माफ केला आहे.
अरे वा, म्हणजे ते लाकूड विकायला घेऊन जायलाही अडचण येत नाही?
अजिबात नाही.
बरं, सुबाबूळ, निलगिरीसारखे झाडं तोडायला हरकत नाही हे कळलं. पण खरा प्रश्न आणि सगळा गोंधळ तेव्हा सुरू होतो जेव्हा शेतकऱ्याच्या बांधावर एखादं जुनं मोठं सागवानाचं किंवा आंब्याचं झाड असतं. तिथेच सगळे नियम आणि कायदे आडवे येतात, नाही का?
अगदी बरोबर. इथेच कायद्याचा दुसरा आणि महत्वाचा भाग येतो, तो म्हणजे अनुसूचित झाडे, ज्याला आपण Scheduled Trees म्हणतो.
अनुसूचित झाडे?
हो, ही अशी झाडं आहेत जी आर्थिक आणि पर्यावरणीयदृष्ट्या खूप मौल्यवान मानली जातात. त्यामुळे त्यांच्या संरक्षणासाठी कडक नियम आहेत.
हे खरं तर थोडं विचित्र वाटतं. म्हणजे जमीन माझी, पैसे माझे, मेहनत माझी, मीच ते झाड लहानाचं मोठं केलं, पण ते तोडण्याचा अधिकार माझा नाही? यामागे सरकारचा नेमका विचार काय आहे आणि कोणती झाडं आहेत या यादीत?
तुमचा मुद्दा अगदी योग्य आहे आणि अनेक शेतकऱ्यांच्या मनात हाच प्रश्न असतो. यामागे सरकारचा विचार असा आहे की काही झाडांच्या प्रजाती इतक्या महत्वाच्या आहेत की त्यांचं अस्तित्व केवळ मालकाच्या इच्छेवर सोपवता येत नाही.
अच्छा.
या यादीत सागवान, चंदन, चिंच, हिरडा, मोहा, खेर, फणस, जांभूळ, ऐन, किंजळ अशा एकूण 16 प्रमुख झाडांच्या प्रजातींचा समावेश आहे. या झाडांची लाकूड म्हणून मोठी किंमत असते. त्यामुळे त्यांची बेसुमार तोड होऊ नये हा यामागचा मुख्य हेतू आहे.
म्हणजे मी स्वतःच्या पैशाने लावलेले सागवानाचे झाड जरी असले तरी ते तोडण्यासाठी मला परवानगी घ्यावीच लागेल. नैसर्गिकरित्या उगवलेलं असो किंवा मी लावलेलं असो, नियम सारखाच.
होय, अगदी बरोबर. सागवान हे अनुसूचित झाड आहे, त्यामुळे नियम सर्वांसाठी सारखाच. ते तोडण्यासाठी तुम्हाला वृक्ष अधिकारी यांची लेखी परवानगी अनिवार्य आहे. त्याशिवाय तुम्ही त्याला हातही लावू शकत नाही.
ठीक आहे. म्हणजे काही झाडांना परवानगी लागत नाही, काहींना लागते. मग अशीही काही झाडं आहेत का ज्यांना कोणत्याही परिस्थितीत तोडता येत नाही? म्हणजे अजिबात तोडू नये अशी काही यादी आहे का?
हो, आहे. काही झाडांना आपल्या संस्कृतीत आणि पर्यावरणात इतकं महत्वाचं स्थान आहे की त्यांना तोडण्यास साधारणतः मनाईच असते.
जसं की?
यात प्रामुख्याने वड, पिंपळ आणि उंबर या झाडांचा समावेश होतो.
याशिवाय जी झाडं धार्मिक स्थळी आहेत, सार्वजनिक उपयोगात आहेत, रस्त्याच्या कडेला आहेत किंवा शासकीय जमिनीवर आहेत, त्यांनाही तोडता येत नाही.
पण समजा माझ्या घराशेजारी खूप जुनं वडाचं झाड आहे आणि त्याची एखादी फांदी वादळामुळे माझ्या घरावर पडण्याच्या स्थितीत आहे. अशावेळी जीवितहानीचा धोका पत्करायचा का?
नाही, अर्थातच नाही. कायदा कधीच इतका ताठर नसतो. तुम्ही सांगितलेली परिस्थिती ही विशेष परिस्थिती म्हणून गणली जाते.
ओके.
जर झाडामुळे जीवित किंवा मालमत्तेला थेट धोका असेल, ते वादळात पडले असेल किंवा सार्वजनिक सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला असेल, तर नक्कीच परवानगी मिळते, पण त्यासाठीही योग्य प्रक्रिया करावी लागते. तसेच समुद्रकिनारी आढळणारी कांदळवनं म्हणजे मँग्रोव्ज, ती तोडण्यावर तर कायद्याने सक्त मनाई आहे.
कारण ती किनारपट्टीचं संरक्षण करतात, बरोबर?
अगदी.
ठीक आहे, आता मला सगळं स्पष्ट झालंय. समजा मला माझ्या शेतातील एक जुनं अनुसूचित असलेलं आंब्याचं किंवा सागवानाचं झाड तोडायचंय. मला आत्ता हे कळलंय की त्यासाठी परवानगी लागेल, पण ही प्रक्रिया नेमकी कशी असते? ती खूप किचकट असते का?
नाही, अजिबात नाही. प्रक्रिया लोकांना माहिती नसते म्हणून ती किचकट वाटते, पण ती तशी नाहीये. सगळ्यात आधी तुम्हाला काही कागदपत्र गोळा करावी लागतील.
म्हणजे नेहमीचीच 712 वगैरे?
हो, तुमचा अद्ययावत 712 आणि 8 उतारा, फेरफार नोंद, झाड कुठे आहे हे दाखवणारा एक कच्चा नकाशा आणि जर जमिनीवर एकापेक्षा जास्त मालक असतील तर त्या सगळ्यांचं संमतीपत्र.
ही फाईल तयार झाली की मग पुढे काय? थेट वन अधिकाऱ्याच्या ऑफिसमध्ये जायचं का?
हो, ही कागदपत्र घेऊन तुम्हाला वृक्ष अधिकारी यांच्याकडे अर्ज करावा लागतो. ग्रामीण भागात सहसा वनपरिक्षेत्र अधिकारी म्हणजे RFO हेच वृक्ष अधिकारी असतात. तुम्ही हा अर्ज थेट त्यांच्या कार्यालयात जाऊन किंवा आता आपले सरकार या पोर्टलवर ऑनलाईन सुद्धा करू शकता.
अच्छा.
अर्जामध्ये तुम्हाला झाड का तोडायचं आहे याचं ठोस कारण द्यावं लागतं. जसं की झाड वाळलं आहे, पिकांना सावलीमुळे अडथळा ठरत आहे किंवा घरासाठी धोकादायक बनलंय.
आणि मग अर्ज दिल्यानंतर प्रतीक्षा सुरू. अधिकाऱ्यांच्या मागे फिरायचं, सारखी चौकशी करायची, बरोबर?
नाही, इथेच कायद्याने शेतकऱ्याला एक खूप मोठं आणि महत्वाचं शस्त्र दिलं आहे, जे बहुतेकांना माहीतच नसतं. तो आहे 60 दिवसांचा नियम.
थांबा, काय म्हणालात? 60 दिवसांचा नियम? हा काय प्रकार आहे? मला तर पहिल्यांदाच ऐकायला मिळतंय हे.
हो, हा एक अत्यंत महत्वाचा नियम आहे. तुम्ही अर्ज केल्याच्या दिवसापासून बरोबर 60 दिवसांच्या आत.
60 दिवस?
हो, 60 दिवस. या काळात जर संबंधित अधिकाऱ्यांनी तुम्हाला काहीही कळवलं नाही, म्हणजे हो किंवा नाही, काहीच नाही,
काहीच उत्तर दिलं नाही तर?
तर तुम्हाला झाड तोडण्याची परवानगी मिळाली आहे असं कायदेशीररित्या मानलं जातं. यालाच डीम्ड परमिशन म्हणजे Deemed Permission म्हणतात.
अरे वा, म्हणजे मी अर्ज दिला आणि अधिकाऱ्यांनी 2 महिने काहीच उत्तर दिलं नाही, तर मला आपोआप परवानगी मिळाली असं समजायचं. हा तर खूप मोठा दिलासा आहे. म्हणजे आपल्याला अधिकाऱ्यांच्या मागे सतत फिरायची गरज नाही.
अगदी बरोबर. याचा अर्थ जबाबदारी अधिकाऱ्यावर आहे, अर्जदारावर नाही. म्हणूनच तुम्ही अर्ज केल्यावर त्याची पोचपावती म्हणजे ॲक्नॉलेजमेंट स्लिप घेणं आणि ती जपून ठेवणं खूप महत्वाचं आहे.
कारण ती पोचपावती आणि त्यावरची तारीख हाच आपला पुरावा.
बरोबर. तोच तुमचा सर्वात मोठा पुरावा असतो. 60 दिवसांनंतर तुम्ही ती पोचपावती दाखवून झाड तोडू शकता.
हे खरंच खूप महत्वाचं आहे. ठीक आहे, समजा 60 दिवसांच्या आत निर्णय आला, तर मग शेवटची पायरी काय असते?
अर्ज केल्यानंतर वनविभागाचे कर्मचारी तुमच्या जागेवर येतात. ते प्रत्यक्ष पाहणी करून पंचनामा करतात, झाडाची मोजणी करतात आणि त्यावर एक सरकारी शिक्का किंवा हॅमर मार्क करतात. त्यानंतर तुम्हाला लेखी आदेश मिळतो. अनेकदा या आदेशात एक अट घातलेली असते की तुम्ही तोडलेल्या एका झाडाच्या बदल्यात 2 ते 5 नवीन झाडं लावली पाहिजेत. याला भरपाई वृक्षारोपण म्हणतात.
ही प्रक्रिया आता खूपच स्पष्ट झाली. पण समजा कुणीतरी हा सगळा त्रास वाचवण्यासाठी शॉर्टकट घेतला. आपल्या शेताच्या मधोमध आहे, कोणाला काय कळणार, असा विचार करून परवानगीशिवाय झाड तोडलं तर काय होतं? कारवाई किती गंभीर असते?
आणि इथेच लोक सर्वात मोठी चूक करतात. कायद्यानुसार परवानगीशिवाय झाड तोडल्यास प्रति झाड फक्त 1000 रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो.
फक्त 1000 रुपये? अहो, सागवानाच्या एका झाडाची किंमत लाखात असते. मग 1000 रुपये दंड भरून कोणी झाड तोडेल? हा तर खूपच किरकोळ दंड वाटतोय.
बरोबर. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की 2024मध्ये हा दंड वाढून 50,000 रुपये करण्याचा प्रस्ताव होता, पण शेतकऱ्यांच्या विरोधामुळे तो मागे घेण्यात आला.
अच्छा, हो का?
हो. त्यामुळे सध्या दंड खरंच कमी वाटतो. पण सरकारलाही हे माहीत आहे. त्यामुळे या कायद्याची खरी ताकद दंडाच्या रकमेत नाही, तर जप्तीच्या अधिकारात आहे.
जप्ती म्हणजे नक्की काय जप्त होतं?
अवैधपणे तोडलेलं सर्व लाकूड, ते लाकूड वाहून नेण्यासाठी वापरलेलं वाहन.
वाहन म्हणजे ट्रॅक्टर किंवा टेम्पो?
हो, तो ट्रॅक्टर असो किंवा टेम्पो. आणि झाड तोडण्यासाठी वापरलेली हत्यारं, जसं की करवत, कुऱ्हाड, हे सगळं वनविभाग जप्त करू शकतं.
बापरे! म्हणजे माझं लाकूड तर गेलंच, पण माझा ट्रॅक्टर किंवा टेम्पोसुद्धा सरकारी कार्यालयात अडकून पडणार. तो सोडवण्यासाठी होणारा कायदेशीर खर्च, लागणारा वेळ आणि मनस्ताप हा त्या 1000 रुपयांच्या दंडापेक्षा कित्येक पटीनं जास्त असणार. आता कळलं खरा धोका कुठे आहे.
अगदी बरोबर. खरा धोका दंडाचा नाही, तर जप्तीचा आहे. ती प्रक्रिया खूप त्रासदायक आणि खर्चिक असते.
ठीक आहे, समजा मी सगळे नियम पाळले, परवानगी काढली आणि कायदेशीररित्या झाड तोडलं. आता मी निश्चिंत झालो, बरोबर? मी ते लाकूड ट्रॅक्टरमध्ये भरून आरामात बाजारात किंवा सॉमिलला घेऊन जाऊ शकतो.
थांबा, इथे अजून एक अडथळा आहे जिथे अनेक जण फसतात.
अजून एक?
हो. झाड तोडण्याची परवानगी आणि लाकूड वाहून नेण्याची परवानगी ह्या दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टी आहेत.
काय सांगताय? म्हणजे अजून एक परवानगी लागणार? हे तर खूपच गुंतागुंतीचं आहे.
टीपी घ्यावा लागतो.
अच्छा, म्हणजे TP.
हो, तोडण्याची परवानगी मिळाली म्हणजे वाहतुकीची परवानगी आपोआप मिळत नाही. हा पास तुमच्यासोबत नसेल तर रस्त्यात तपासणी झाली तर ते लाकूड चोरीचं समजून जप्त केलं जाऊ शकतं, जरी तुम्ही ते कायदेशीररित्या तोडलेलं असलं तरी.
म्हणजे एक गुन्हा संपून दुसऱ्या गुन्ह्यात अडकलं डटका झालं. तोडण्याचा कायदा वेगळा आणि वाहतुकीचा कायदा वेगळा.
हो, कारण दोन्ही कायद्यांचा उद्देश वेगळा आहे. 1964चा कायदा झाडं वाचवण्यासाठी आहे, तर 1927चा कायदा वनसंपत्तीच्या अवैध वाहतुकीला आळा घालण्यासाठी आहे. त्यामुळे दोन्ही परवानग्या महत्वाच्या आहेत.
तर आजच्या या सविस्तर चर्चेतून एक गोष्ट अगदी सूर्यप्रकाशासारखी स्पष्ट झाली. माझं झाड, माझी जमीन हे जरी खरं असलं तरी ते अधिकार कायद्याच्या आणि नियमांच्या भक्कम चौकटीत राहूनच वापरावे लागतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं झाड अनुसूचित आहे की बिगर अनुसूचित हे आधी तपासा.
बरोबर.
60 दिवसांच्या Deemed Permission नियमाची ताकद लक्षात ठेवा आणि दंडाला न घाबरता वाहनांच्या जप्तीचा मोठा धोका टाळा.
अगदी बरोबर. या कायद्यांचा मूळ हेतू शेतकऱ्याला त्रास देणं नाही, तर अनियंत्रित वृक्षतोड थांबवून पर्यावरणाचं संतुलन राखणं हा आहे. प्रक्रिया नीट समजून घेतली तर ती अजिबात अवघड नाही. नियमांचं पालन करणं हे नेहमीच फायद्याचं ठरतं.
खरंय, आज आपण झाडं तोडण्याच्या कायद्यांबद्दल बोललो, पण जाता जाता माझ्या मनात एक वेगळाच विचार येतोय.
बोला.
आपण आपल्या जमिनीवर झाडं केवळ तोडण्यासाठी लावतो की वाढवण्यासाठी? शेतीपूरक व्यवसाय म्हणून जेव्हा एखादा शेतकरी वृक्ष लागवडीचा विचार करतो, तेव्हा हेच कायदे त्याला मदत करतात की अडथळे निर्माण करतात? आपली कायदेशीर चौकट वृक्षतोडीला नियमन करते, पण वृक्ष लागवडीला खरंच प्रोत्साहन देते का? हा देखील एक स्वतंत्र आणि महत्त्वाचा चर्चेचा विषय होऊ शकतो. यावर नक्की विचार करा. आजच्या या माहितीपूर्ण चर्चेसाठी धन्यवाद. Info In Marathi पाहत रहा.